नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की डब्ल्यू डीचा प्रभाव आता कमी होऊ लागला आहे. पूर्व भारताकडे डब्ल्यू डीचं वातावरण सरकत असून उत्तर प्रदेशवर सध्या याचा प्रभाव आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो कशा पद्धतीने उत्तर भारतातून डब्ल्यू डीचा प्रभाव पूर्वेकडे सरकतो आहे. म्हणजे अजूनही डब्ल्यू डीचा प्रभाव असला तरी देखील तो बऱ्यापैकी पूर्वेला सरकण्याच्या तयारीत आहे. जी एफ एस मॉडेलमध्ये आपण बघतो की वातावरण आता पुढे सरकत आहे. उद्या याचा प्रभाव बऱ्यापैकी संपणार आहे. जवळपास दहा तारखेपर्यंत हे वातावरण उघडेल. नंतर विदर्भात पावसाचा प्रभाव निर्माण होईल. हा प्रभाव महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भात असणार आहे. जवळपास दोन तीन दिवस हे वातावरण विदर्भात राहण्याची शक्यता आहे. नंतर मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशकडे देखील हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो की साधारण महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव चौदा तारखेपर्यंत जी एफ एस मॉडेलने दाखवला आहे. आपण बघतो सध्या उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय आहे. स्कायमेटनुसार सहा तारखेला याचा प्रभाव संपेल. जवळपास दहा तारखेपर्यंत हे वातावरण उघडेल. मात्र दहा तारखेपासून एक ढगाळ परिस्थिती विदर्भात तयार होईल. तिचा प्रभाव अकरा तारखेला वाढणार. हे वातावरण स्कायमेटनुसार बारा तारखेला पूर्वेला सरकेल किंवा चौदा तारखेलाही हे थोडं वातावरण असणार आहे, कारण यामुळे डब्ल्यू डीचा प्रभाव तयार होणार. आपण बघतो पंधरा तारखेला देखील विस्तारित अशा प्रकारचा डब्ल्यू डी आकार घेणार. सोळा सतरा तारखेला हे पूर्व भारताकडे सरकून जाईल. या मॉडेलच्या माध्यमातून आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बघतो आहोत. डब्ल्यू डी आता पूर्व भारताकडे सरकताना दाखवण्यात आला आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव उद्या संपण्याच्या मार्गावर आहे. पुढे जवळपास दहा तारखेपर्यंत पावसाळी वातावरण नसेल, परंतु पुन्हा एक डब्ल्यू डीचाच प्रभाव महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता असून पहिली ढगाळ वातावरण हे दहा तारखेला होण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला यामध्ये वाढ होईल आणि विदर्भात प्रत्यक्ष पावसाची शक्यता राहील. हे वातावरण बारा तारखेलाही थोड्याफार प्रमाणात विदर्भात राहण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला मात्र हे मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला हे वातावरण पूर्णतः डब्ल्यू डीमध्ये रूपांतरित होऊन उत्तर भारतात पावसाचं प्रमाण वाढवेल. आपण थंडीच्या बाबतीत जरी अंदाज घेतला तर सध्या अधूनमधून ढगाळ परिस्थिती निर्माण होते, त्यामुळे महाराष्ट्रातील थंडी बऱ्यापैकी कमी झाली आहे. जवळपास आठ तारखेपर्यंत थंडी कमी राहणार आहे.
आठ तारखेला सध्या डब्ल्यू डीचा जो प्रभाव उत्तर भारतात आहे त्याचा परिणाम थोड्या हलक्या थंडीत होईल असा अंदाज आहे. तो महाराष्ट्राच्या उत्तरेकडून असेल. हलक्या स्वरूपातली थंडी जवळपास पंधरा तारखेपर्यंत राहील. अकरा तारखेनंतर दुपारी उष्णता वाढेल, उन्हाचा चटका जाणवेल आणि सकाळी पहाटे थोडी थंडी जाणवण्याची शक्यता राहील. आपण E C M W F मॉडेलनुसार याचा अंदाज जर बघितला तर साधारणपणे दहा तारखेपर्यंत वातावरण उघडणार आहे. सध्या अस्तित्वात असलेला डब्ल्यू डी दहा तारखेपर्यंत कमजोर होईल. दहा तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती विदर्भात तयार व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर त्यामध्ये वाढ होईल अकरा तारखेला. बारा तारखेला थोडं वातावरण पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे किंवा मध्य प्रदेशकडे सरकेल आणि नंतर त्याचं डब्ल्यू डीमध्ये रूपांतर होईल. त्यामुळे महाराष्ट्रात सर्वत्र या पावसाचा प्रभाव पडण्याची शक्यता नाही. आपण या मॉडेलनुसार बघतो आहोत की बंगालच्या उपसागरातून वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे विदर्भात स्थानिक स्वरूपाचं वातावरण सुरुवातीला तयार होईल. हा एक डब्ल्यू डीचाच भाग आहे, त्यामुळे काही ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. एकूणच वातावरणात बदल आपल्याला अकरा बारा तारखेलाही जाणवणार आहे. हळूहळू हे वातावरण महाराष्ट्राच्या मराठवाड्यापर्यंत पोहोचू शकतं. त्यानंतर मात्र हे वातावरण कमजोर होईल. आपण बघतो की हे वातावरण बंगालच्या उपसागरातून येत असलेल्या बाष्पयुक्त वारे आणि डब्ल्यू डीचं वातावरण हे एकत्र होत असल्यामुळे तयार होतं आहे. त्यामुळे विदर्भात एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट होऊ शकते. आपण बघतो नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, नांदेडपर्यंत याचा प्रभाव पडणार आहे. वाशिम, हिंगोलीच्या पूर्वेला देखील काही तालुक्यात या पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये दहा तारखेला रात्रीच पावसाचा प्रभाव तयार होईल. अकरा तारखेला हे वातावरण अतिशय प्रभावीपणे विदर्भात राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्रात जवळपास बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला या भागात ढगाळ वातावरण, मात्र पावसाचा प्रभाव नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ काही प्रमाणात अकोला, अमरावतीपर्यंत निर्माण होण्याची शक्यता आहे. जवळपास वाशिम, हिंगोलीपर्यंत हे वातावरण सरकेल असा अंदाज आहे. आपण बघतो की वाशिम, हिंगोली, नांदेड या परिसरात सुद्धा थोडा त्याचा प्रभाव तयार होतोय. साधारण अकरा तारखेला हे वातावरण प्रभावी राहील. त्यानंतर मात्र हे वातावरण मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला या वातावरणाचा प्रभाव उत्तर भारतात सरकेल.
चौदा तारखेलाही उत्तर भारतात यामुळे डब्ल्यू डीचं वातावरण तयार होईल. मात्र महाराष्ट्रात हे वातावरण फार काळ टिकणार नाही. एकूणच विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात दहा अकरा तारखेला पावसाळी वातावरण तयार होतं आहे, हे मात्र अजून हा अंदाज अजून कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.